भारताच्या शेजारील देश असलेल्या नेपाळमध्ये पुन्हा एकदा सत्तांतर घडून आले. केवळ दोन दिवसांच्या आंदोलनाने पंतप्रधान kp sharma oli यांची सत्ता उलथवून टाकली गेली. हा केवळ एका निर्णयामुळे उद्भवलेला राजकीय प्रसंग नसून नेपाळच्या दीर्घकालीन अस्थिर राजकारणाचा आणि सत्तेतील नाराजीचा परिणाम आहे. नेमकं सध्या नेपाळमध्ये काय सुरू आहे आणि त्याचे काय परिणाम होत आहेत तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. सामाजिक माध्यमांवरील बंदी आणि झेनझीचा उद्रेक हा सध्या चर्चेचा विषय बनलाय. या सत्तांतराला कारणीभूत ठरलेलं निमित्त ठरलंय Nepal सरकारने सर्व समाज माध्यमांवर घातलेली बंदी. या बंदीमुळे नेपाळच्या तरुण पिढीचा, विशेषतः जेनझीचा संताप उफाळून आला आणि त्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन सुरू केलं, जे काही वेळातच हिंसक वळण घेऊन सत्तांतरात परिणत झालं. नेपाळमध्ये गेल्या काही वर्षांपासून राजकीय अस्थिरता, भ्रष्टाचार आणि जनतेच्या अपेक्षांचं अपयश ही प्रमुख कारणं सत्ताधाऱ्यांविरोधात राग वाढवत होती. समाजामध्ये दोन विचारसरणीचे गट सुद्धा तयार झाले होते. एक म्हणजे लोकशाही समर्थक गट, जो आधुनिक संविधान आणि लोकशाही मूल्यांना पाठिंबा देतोय, पण सत्तेतील सुचिता, पारदर्शक आणि उत्तरदायित्वाची मागणी करतोय. तर दुसरा गट म्हणजे राजेशाही समर्थक गट, ज्यांना वाटतं की नेपाळमध्ये पुन्हा एकदा राजेशाही परतावी. ओली सरकारचं विघटन आणि मागील पार्श्वभूमी यांच्याबाबत बोलायचं झालं तर ही अस्वस्थता नवीन नाहीये. दोन हजार एकवीस मध्ये सुद्धा पंतप्रधान ओलींनी संसद बरखास्त करून एक मोठा राजकीय वाद निर्माण केला होता. त्यावेळी कोविड काळ होता. भारतात शेतकरी आंदोलन गाजवत होते आणि Nepal सुद्धा धुमसत होता. तेव्हाही अशाच प्रकारचं राजावादी आंदोलन सुरू होतं. हे सूचित करतं की नेपाळमध्ये अस्थिरतेची पार्श्वभूमी काही नवीन नाहीये. नेपाळचं एकूण व्यापार भारतासोबतच सर्वाधिक होतो. जवळपास दोन तृतीयांश मात्र Nepal अधिक आयात करतो आणि कमी निर्यात करतो. त्यामुळे व्यापार तूट सातत्याने वाढतीये. दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात नेपाळने एकशे चौसष्ट पेक्षा अधिक देशांशी व्यापार केलाय, पण केवळ सदतीस देशांशी तो नफ्यात राहिलाय. उर्वरित व्यवहार तोट्यात गेले आणि त्यामुळे त्यांना तब्बल एक हजार पाचशे सत्तावीस अब्ज रुपयांचा तोटा सहन करावा लागलाय. नेपाळचे उद्योग अजूनही कमकुवत, स्पर्धाहीन आणि प्रमाणपत्रांसाठी भारतासारख्या देशांवर अवलंबून आहेत. त्यामुळे सिमेंट, बूट, कपडे, सॅनिटरी उत्पादनं यांसारख्या वस्तूंची निर्यात ठप्प झाली आहे. तांदूळ, दूध, ऊस यांसारख्या मूलभूत कृषी उत्पादनांसाठी सुद्धा आज नेपाळला संघर्ष करावा लागतोय.
नेपाळमधील अस्थिरतेचे भारतावर संभाव्य परिणाम दिसून येत आहेत. नेपाळमध्ये सध्या निर्माण झालेली राजकीय अराजकता भारतासाठीही चिंतेची बाब आहे. एकतर नेपाळमध्ये अस्थिरता वाढल्यास भारताचा प्रमुख निर्यात बाजार असलेल्या या देशावरचा प्रभाव कमी होऊ शकतो. शिवाय सार्क संघटनेतील अजून एक देश अशांत होणं हा दक्षिण आशियातील सहकार्याच्या प्रयत्नांवरही पाणी फिरू शकतो. नेपाळमध्ये घडलेल्या सत्तांतरामागे फक्त समाज माध्यमांवरील बंदी नव्हे, तर गेल्या अनेक वर्षात साचलेली जनतेची नाराजी, अपयशी शासन व्यवस्था, भ्रष्टाचार आणि एकूणच विकासाचा अभाव आहे. भारताला नेपाळमधील या अस्थिरतेकडे दुर्लक्ष करता येणार नाही. दोन्ही देशांची सामाजिक, आर्थिक आणि भौगोलिक जवळीक लक्षात घेता हे संकट भारतासाठी सुद्धा धोक्याची घंटा ठरू शकते. तर सध्या नेपाळमध्ये जे काही घडतंय त्याचा परिणाम भारतावर होईल का, याबद्दल तुमचं मत काय आहे? याशिवाय फक्त social media चं कारण घेत नेपाळमध्ये जे काही वातावरण निर्माण झालंय ते योग्य आहे की अयोग्य, याबाबत तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.